पंचेचाळ पंचेचाळ मी खोलून द्यायला लावलं त्याला.
बोल बोल भाऊ.
पंचेचाळ खोलून टाक, खोलून टाक. ऐकच या.
नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. टाईम होत आहे संध्याकाळचे सहा वाजून सदोतीस मिनिटे. आपण इथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे संध्याकाळचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. लेबल
पहिलाची आहे आता सांग.
कोणती तलवार आहे का? काय भाव गेली? सहा सहा हजार रुपये क्विंटल. कुठले गाव कोणतं आपलं? सिन्नरमध्ये गाव देवपूर.
देवपूर.
धन्यवाद दादा. तुमची काय भाव गेली?
सहा हजार गेली.
कोणती व्हेरायटी आहे?
Shark one.
Shark one. Shark one अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, सहा हजार रुपये क्विंटल ना.
दुसरी पाणी
भाऊ, ही काय भाव गेली?
अडतीस.
अडतीसशे. नवतेच आहे का? तुमचं गाव कोणतं? तालुका? धन्यवाद. इकडं कोणती व्हेरायटी? ही तुमचीच आहे का? आरमार आहे का?
तुमची काय गेली आरमार?
कोणती व्हेरायटी दादा ही? आरमार, नवतेज,
जेट जेट
जेट, नवीन व्हेरायटी. काय भाव गेली? तीन हजार पाचशे रुपये क्विंटल.
हे बारा रुपये द्यायचे का?
कुठले दादा, गाव कोणतं आपलं? खडक सुकेणे, तालुका?
जिल्हा नाशिक.
अच्छा, तालुका दिंडोरी. ठीक आहे, धन्यवाद दादा.
चार पाच हजार एकावन्नशे पाच एकशे हजार.
हां हां आता यावेळेस कमी गेली ना?
दादा पण तरी दोरी घे.
ठीक. तीन हजार पाचशे रुपये.
साडे चोपन्न, पावणे पंचावन्न, पंचावन्न, पंचावन्न रुपये सलीम.
मित्रांनो, बीटाची आवक पाहू शकता आजची.
आज एकोणावीसशे बीट गेली, एकोणावीसशे.
चौदाशे पाच ना?
एकोणावीसशे.
एक एकोणीसशे रुपये. लालिमा व्हेरायटी ना? चांगल्या मालाचे बाजारभाव कुठून कुठपर्यंत आहे?
चांगल्या मालाची बाजू एकोणावीसशे पासून, एकोणावीस चौदाशे पंधराशे पासून.
ठीक आहे, धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना.
मानोरी, मानोरी.
तालुका?
सिन्नर.
धन्यवाद.
जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. आहे का वरती? वीर कोणती हो?
वीस तीनशे.
वीर तीनशे तेहतीस. किती माल आणला आज?
छत्तीस गोण्या.
छत्तीस गोण्या. बरं आहे, खूप माल आणला हो. कुठलं गाव कोणतं आपलं?
चांदोरी.
चांदोरी, निफाड. हा तुमचा बाराशे रुपये गेला ना? एक मिनिट. वीर तीनशे तेहतीस रुपये अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता मीडियम साईज. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकताय?
वर माल पाहुणे.
माल पाहून आहे ना? ठीक आहे, धन्यवाद दादा. वीर कोणती दादा?
वीरची व्हरायटी.
वीर व्हेरायटी, वीर टू, वीर तीनशे तेहतीस, वीर फोर. वीर फोर पण आली ना हो? नाही माहिती. ही काय भाव गेली?
कोणती?
ही
सव्वा पंधरा गेले ना.
सव्वा पंधरा, पंधराशे पंचवीस रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारची कोबी पाहू शकता. नाही नाही, पंधराशे पंचवीस रुपये क्विंटल. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
गुळवंत.
सिन्नर.
हा, नका काढून घेऊ.
धन्यवाद. अरे माल बघू शकतो का?
हा.
सेंट ना व्हेरायटी. दादा किती गोण्या आणल्या आज?
बाबा एकतीस बने.
एकतीस गोण्या, सोळाशे. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
बारगाव पिंपरी सिन्नर.
अच्छा, धन्यवाद. नाही काय गरज आहे, विश्वास आहे हो तेवढा काय. सोळाशे रुपये क्विंटल सेंट व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा तुमची काय भाव गेली? काय भाव गेली? नऊशे रुपये. व्हेरायटी सेंट का? ठीक आहे, धन्यवाद. हा काय भाव गेला दादा?
तो गेला सर.
किती? सहा हजार सातशे रुपये क्विंटल. तुमचा काय भाव? हा तुमचा आहे का? नाही, लेबल नका दाखवू. कुठे दादा, गाव कोणतं आपलं? सिन्नर. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
नऊ हजार.
धन्यवाद दादा. नमस्कार. तुमचा काय भाव गेला वाटाणा? वाटाणा काय भाव गेला?
सहा तीनशे.
सहा हजार तीनशे. माल आहे का वरती एखादी शेंग? शेंग आहे का एखादी? काढा काढा.
काढ रे.
त्रेसष्ट का? कमी गेला यार. अच्छा, अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता मित्रांनो. सहा हजार तीनशे रुपये क्विंटल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला? त्रेसष्ट ना? नऊ हजारापर्यंत ना? कुठले गाव कोणतं आपलं?
गोंद गोंद.
गोंद सिन्नर. धन्यवाद.
युट्यूबला टाकशील का?
ही कुरमुरा ना? पंधराशे रुपये क्विंटल. पंधराशे ना मामा?
पंचवीस पंचवीस पंचवीस.
किती माल आला दादा आज?
पाच पोते.
कुरमुरावाल ना? याला दुसरं नाव काय?
अंकुर आहे.
अंकुरवाल. अच्छा, अंकुर एकशे त्रेचाळीस. काय भाव गेला?
पंचवीसशे.
अडीच हजार रुपये क्विंटल. कुठले गाव कोणतं आपलं?
बेलगावडा का?
बेलगाव ढगा. तालुका? तालुका. ठीक आहे, धन्यवाद. अडीच हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा भाव. एक हजार नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. एक हजार नऊशे रुपये क्विंटल.
एक नाही, त्याची काय गरज नाही. अशा प्रकारचा वाल पापडी पाहू शकता मित्रांनो, माल पाहू शकता. दादा, किती माल आणला आज? काय भाव गेला? तीन हजार रुपये क्विंटल. हिरवा वाल. कुठले गाव कोणतं आपलं? दापूर, तालुका सिन्नर. धन्यवाद.
पंचेचाळ पंचेचाळ मी खोलून द्यायला आलो त्याला.
बोल बोल भाऊ.
पंचेचाळ खोलून टाक, खोलून टाक. ऐकच या एवढी बाजार लागणार नाही बाईक मध्ये. खोल खोल, मी आहे, हळूहळू करू आपण. पंचेचाळ यांच्या खापाखाप लावतो मी आज, टेन्शन नको. पंचेचाळ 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 रुपये जगदंबा पी.
साडे एकवीसशे. अशा प्रकारचा जाड घेवडा आहे. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज? बाबा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज घेवड्याचा? हा साडे एकवीसशे गेला ना? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे? चांगला माल चार हजारापर्यंत ना?
चार हजार.
ठीक आहे, धन्यवाद बाबा. अशा प्रकारचा साडे एकवीसशे रुपये क्विंटल. कुठले गाव कोणतं आपलं?
दिंडोरी.
दिंडोरी, तालुका? तालुका दिंडोरी. गावाचं नाव सांगा ना. गाव अच्छा, दिंडोरीहून आले.
दिंडोरी.
धन्यवाद दादा. नमस्कार, तुमचा काय भाव गेला?
चोवीसशे रुपये.
चोवीसशे घेवडा. कोणती व्हेरायटी? मोरलेडा, कावेरी. कावेरीचा घेवडा चोवीसशे रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. किती पोते आणले दादा आज? एकच पोतं आणलं. कुठले गाव? ओझरमिक का? ठीक आहे, धन्यवाद. कोणती व्हेरायटी?
नाही सांगता येणार आता.
पाच हजार सहाशे. Hello market Nashik.
Hello market Nashik.
दादा, किती जुडे आणले आज?
एकशे पस्तीस रुपये.
कुठले गाव कोणतं आपलं?
आम्ही देशवंडी.
देशवंडी, तालुका सिन्नर.
हा.
अशा प्रकारचा माल पाहू शकता. पाच हजार सहाशे रुपये शेकडा, छप्पन रुपये जुडी. बाबा पण देशवंडीचे का? बाबा, व्हेरायटी माहीत असेल?
ते भरपूर व्हरायटी मिक्स त्याच्यामुळे काय.
काय हरकत नाही. छप्पन रुपये जुडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
फोटो काढून गेला. शूटिंग चालू आहे चॅनल.
ओ, देशवंडीला काहीतरी विशेष आहे.
कांदा.
कांदा नाही, काहीतरी ऐतिहासिक आहे असं.
आणि हा तिथं ये ना आमचे कवी, थोर कवी होऊन गेलेले त्यांचे.
नाव माहीत आहे का?
हो, कर्डक आहे.
कर्डक ना?
वामनदादा कर्डक.
बरोबर, धन्यवाद दादा. काल चांगला होता. रामशेज व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. रामशेज एक किलोपर्यंत जोडी आहे, सात हजार रुपये शेकडा. ही थोडी गावठीसारखी वाटते का? थोडी गावठीसारखी वाटते का?
नाही नाही, चायना.
सात हजार ना? जास्तीत जास्त आज भाव कुठपर्यंत आहे?
आठ हजार दोनशे.
हायेस्ट बाजार भाव.
हा आहे.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
गुळवंच, सिन्नर गुळवंच.
सिन्नर. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता, गेलेली सहा हजार रुपये शेकडा.
मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता, गावठी कोथिंबीर. दादा, किती जुड्या आणल्या आज?
हा,
किती जुड्या आणल्या?
या तीनशे जोडे.
साडेतीनशे.
हा, अकरा हजार पाचशे.
काय भाव गेली? साडे अकरा हजार रुपये शेकडा. कुठले गाव कोणतं आपलं?
मोडी,
मोहाडी, दिंडोरी.
दिंडोरी मोडी.
धन्यवाद. साडे अकरा हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर एक किलोपर्यंत जु जुडी आहे.
पंचावन्न.
दादा, किती जुड्या आणल्या आज?
साडेतीनशे.
साडेतीनशे जुड्या आणल्या. काय भाव गेली?
सोळाशे पंचावन्न.
सोळाशे पंचावन्न रुपये शेकडा. कुठले गाव कोणतं आपलं?
खोपडी.
खोपडी खुर्द.
खुर्द.
धन्यवाद. सोळाशे पंचावन्न रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सातशे आठशे ग्राम जुडी आहे. सोळाशे पंचावन्न रुपये शेकडा. एकोणीसशे पाच रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची मेथी पाहू शकता, अर्धा किलोपर्यंत जुडी आहे. दादा, तुमची आहे का? किती जुड्या आणल्या दादा आज? किती? चारशे. एकोणीसशे पाच गेली नाही. कुठले गाव कोणतं आपलं? हां, हातरणी, तालुका येवला. धन्यवाद दादा. एकोणीसशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारची पाहू शकता मेथी. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी पाहू शकता, सहाशे सातशे ग्रॅम जुडी आहे, दोन हजार रुपये शेकडा.
हो, आमचा व्हिडिओ नाही आला त्या दिवशी.
येईल ना दादा?
काय रे, सातशे.
किती जुड्या आणल्या आज? काय भाव गेली? दोन हजार.
दोन हजार.
ओके. कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर गोंदे.
गोंदे. गोंद्याचा खूप माल आला आज.
हो,
मी चार पाच जणांना भेटलो व्हिडिओ. हो हां. अर्धा किलो प्लस जुडी आहे, एक हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल आहे. एक हजार ना
हा.
त्यांचे? सहाशे सातशे ग्राम जुडी आहे, एक हजार रुपये शेकडा. अशा कोणाची आहे? तुमची आहे? बाराशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू आहे, माल पाहू शकता मित्रांनो. दादा, किती जुड्या आणल्या आज? किती जुड्या आणल्या?
काय किती जुड्या आणल्या
बंधू थोड्या असे हो. दादा, किती जुड्या आणल्या आज?
न्यूजवाले?
आ, काय भाव गेली? बाराशे रुपये शेकडा. कुठले गाव कोणतं आपलं? खोपडी बुद्रुक का खुर्द? खोपडी खुर्दचे दादा आहेत. ठीक आहे, धन्यवाद दादा. बाराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. शेपू एक किलोपर्यंत जुडी आहे. तर अशा प्रकारचा कांदा पात पाहू शकता, सोळाशे पाच रुपये शेकडा, सातशे आठशे ग्राम जुडी आहे, सोळाशे पाच रुपये शेकडा.
बरी यायचं ना दादा. दोन हजार तीनशे रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जोडी आहे. माल पाहू शकता मित्रांनो, सुपर कांदापात. कोण आहे शेतकरी? तुमची आहे का? दादा, किती जोडे आणले आज? काय भाव गेली? तेवीसशे. अडीच गेली का? दोन हजार पाचशे रुपये शेकडा, चारशे जोडे आणले. अशा प्रकारचा माल आहे, एक किलोपर्यंत जोडी आहे. कुठलं गाव कोणतं आपलं? सिन्नर गोंदे ना? ठीक आहे. इथून किती किलोमीटर आहे गाव? पन्नास किलोमीटर. ठीक आहे, धन्यवाद दादा.